नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
गोमवेदक विद्यामंदिर तळाच्या विद्यार्थिनींनी तळा पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी, पोलीस, बस स्थानकातील अधिकारी, चालक व वाहकांना राखी बांधून एक अनोखा संदेश दिला आहे. यावेळी तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजवजे, तळा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्री सतीश गवई, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, तळा एस टी डेपोचे कंट्रोलर श्री मांजोसकर, प्राध्यापक भुरे टी एन, श्री सुहास वावेकर, ग्रंथपाल सौ पुष्पा नागे, सौ मुंढे मॅडम, श्री महेश राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. पोलीस हे समाजातील शांतता, सुव्यवस्था आणि कायदा राखणारे एक अत्यंत महत्त्वाचे स्तंभ आहेत. कोणताही देश, राज्य किंवा शहरामध्ये पोलिसाशिवाय शिस्तबद्ध व सुरक्षित जीवन शक्य नाही. पोलीस केवळ गुन्हेगारांना पकडत नाहीत, तर नागरिकांचे संरक्षण करत समाजात विश्वास व सुरक्षिततेची भावना निर्माण करत असतात. कायदा व सुव्यवस्थेची राखण करणे, गुन्हेगारीवर नियंत्रण, न्याय प्रक्रियेला मदत, वाहतूक नियंत्रण, महिला व लहान मुलांचे संरक्षण, देशाचे संरक्षण अशा प्रत्येक ठिकाणी पोलीस बांधव तैनात असतात. दिवाळी आली पोलीस, ईद आली पोलीस, नेते आले पोलीस, मंत्री आले पोलीस, आग लागली पोलीस, अपघात झाला पोलीस, मारामारी भांडण झालं पोलीस, चोरी झाली पोलीस, आंदोलन झाले पोलीस, जिथे तिथे नेहमी आपल्या सुरक्षेसाठी तैनात असलेल्या पोलीस बांधवांना गोमवेदक विद्यामंदिर तळाच्या विद्यार्थिनींनी राखी बांधून rakshabandhan सण साजरा केला आहे. त्याच पद्धतीने वाहतूक व्यवस्थेत वाहक व चालक हे दोन अतिशय महत्त्वाचे घटक आहेत. बस, ट्रक, रिक्षा, टॅक्सी किंवा इतर कोणत्याही वाहनाच्या यशस्वी व सुरक्षित प्रवासासाठी चालक व वाहक यांची भूमिका अत्यावश्यक असते. त्यांचे काम केवळ वाहन चालवणे किंवा तिकीट देणे एवढ्यावर मर्यादित नसून प्रवाशांच्या सुरक्षिततेपासून ते वाहतुकीच्या शिस्तीपर्यंत अनेक जबाबदाऱ्या ते पार पाडतात. वाहन योग्य गतीने, सुरक्षितपणे व नियमानुसार संपूर्ण प्रवासात प्रवाशांचे प्राण त्यांच्या हातात असतात. म्हणून प्रवाशांची सुरक्षितता, सिग्नल, वेगमर्यादा आणि इतर नियम पाळून अपघात टाळणे, बस वेळेवर पोहोचवणे व प्रवाशांचा वेळ वाचवणे, ब्रेकडाऊन, अपघात किंवा अन्य अडचणीवर तात्काळ योग्य निर्णय घेणे आदी जबाबदाऱ्या चालक पार पाडत असतात. तिकीट वितरण व पैशांची जबाबदारी, प्रत्येक प्रवाशाकडून योग्य भाडे घेऊन तिकीट देणे, थांबे, रूट बदल याबाबत माहिती देणे, प्रवाशामध्ये शिस्त ठेवणे, गोंधळ टाळणे, वृद्ध, अपंग, महिला यांना चढताना किंवा उतरतानाची मदत करणे, योग्य वेळेस घंटा देणे, बस थांबवणे, विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचवणे, कामगारांना वेळेवर कामावर नेणे आदी जबाबदाऱ्या वाहक पार पाडत असतात. म्हणून त्यांना राखी बांधून rakshabandhan सण साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, चेअरमन श्री महेंद्र शेठ कसबजे, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे यांनी पोलीस चालक व वाहकांचे महत्त्व पटवून दिले. यावेळी पोलीस, चालक, वाहक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
हिंदू धर्माच्या सणामधला rakshabandhan हा पवित्र सण साजरा होत असताना एस टी महामंडळाचे सर्व कर्मचारी महाराष्ट्रातून इथे सर्व्हिसला आलेले असतात. त्यांना त्यांच्या गावाकडे जायला मिळत नाही. त्यांच्या बहिणी त्यांच्या गावाकडे, गावाच्या जवळ आसपास असतात आणि मला वाटतं लातूर, बीड किंवा गडिंग गडचिरोलीमधून सुद्धा आपल्याकडे हे एस टी कर्मचारी इथे आहेत आणि त्यांना ते जाणं शक्य होत नाही. म्हणून तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या गोमवेतक विद्या मंदिर मंदिर हायस्कूलमार्फत संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांतजी रोडे यांच्या संकल्पनेतून आज rakshabandhan हा कार्यक्रम आपण या एस टी महामंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांना राखी बांधून त्यांना रक्षाबंधनाच्या पवित्र सणाची आठवण करून देण्यासाठी, त्यांना कुठच्याही प्रकारे आपली बहीण नसल्याचा इथे दुःख न होता इथे आलेल्या समोर आपल्या बहिणी आहेत आणि त्या बहिणीकडून ते राखी बांधून घेत आहेत आणि बहिणीचं ते नक्कीच या धाग्यातून नक्कीच चांगल्या प्रकारे रक्षण करतील. आणि हा उपक्रम आज आपण गेले की सात ते आठ वर्ष हा उपक्रम या संस्थेचा चालू आहे. मग rakshabandhan असो, रमजान ईद असो किंवा रमजानमधल्या इफ्तार पार्टीचा कार्यक्रम या मुलांसाठी आपण करत असतो. असे निरनिराळे उपक्रम धर्माचे, सर्व धर्माचे आपण साजरे करत आहोत. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असते, बौद्ध जयंती असते, असे प्रत्येक धर्माचे निधर्मीपणे या गोमवेदिक विद्या मंदिरमधून हे उपक्रम सुरू होतात आणि असेच उपक्रम चालू राहतील आणि गुण्यागोविंदाने सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी नांदतील अशी रक्षाबंधनाच्या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
भारत देश हा विविध सणांनी नटलेला देश आहे. त्याच्यामध्ये गणपतीचा उत्सव येत असतो, दिवाळी येत असते, नवरात्राचा उत्सव येतो असतो आणि हे सण साजरे करत असताना काही नाती जपण्याचा प्रयत्नसुद्धा ह्या सणांच्या निमित्ताने होत असतो. आपल्याला कल्पना आहे की दिवाळी म्हटलं की भाऊबीजेच्या सणाला फार महत्त्व येतं आणि रक्षाबंधनाच्या सणाला सुद्धा तितकंच महत्त्व आपल्या ह्या भारत देशामध्ये आहे. काय सण सांगतो की कुठून तरी स्त्री शक्तीचा आदर करा आणि स्त्री शक्तीचं रक्षण करण्याची जबाबदारी पुरुष शक्तीवर त्या काळामध्ये ती त्यावेळेला ठेवलेली आहे आणि जे आपल्याला रक्षण करत असतात मग ते महाराष्ट्रातील पोलीस बांधव असतील, समोर देशाचं रक्षण करणारे मिलिटरीचे बांधव असतील किंवा विविध क्षेत्रातली सगळी ही मान्यवर मंडळी असतील, ही ही सगळी सेवा करत असताना कुठंतरी दूरदूर गावातून दूरदूर वाडी वस्तीतनं आलेले असतात. कोण राज्याच्या बाहेरून आलेला असतो, तर कोण जिल्ह्याच्या बाहेरून आलेला असतो, तर कोण तालुक्याच्या बाहेरून आलेला असतो. आणि पोलीस बोलल्यानंतर अठ्ठेचाळीस तास ड्युटी, अशा वेळेला नेमकं सणाच्या निमित्ताने सख्या बहिणीला भेटता येत नाही, भाऊबीजेच्या निमित्ताने बहिणीकडे जायला मिळत नाही, अशा असं हे डिपार्टमेंट मात्र आपल्या सेवेशी तत्पर असलेलं हे डिपार्टमेंट. तर आज म्हणजे मागच्या एक दोन चार वर्ष साहेब आमच्या ही मनात संकल्पना आली की इथं जे आपल्यासारखे बांधव बाहेरून येत असतात त्यांचं आजच्या निमित्ताने ओवाळणी होत नाही आणि ते कुठेतरी मनाला खंत वाटण्यासारख्या माणसाच्या मनामध्ये येत असतं. तर ती खंत भरून काढण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने आमच्या सर्व विद्यार्थिनी आपणास रक्षाबंधनाच्या ह्या बंधनामध्ये आज अडकवण्याचा प्रयत्न करतायत. आपण सर्वांनी त्या गोष्टींना मान्यता दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. आणि मी सर्वांना विनंती करतो, हा सण आपण निधर्म ह्याच्याप्रमाणे म्हणजे सर्व जाती धर्माची मंडळी हा सण आपण साजरा करायला पाहिजे. मग तिथे मुस्लिम हा वेगळा कोण असला तरी तो सुद्धा आपलाच, बौद्ध धर्मी असला तरी तो सुद्धा आपलाच, आणि हिंदू धर्मी असला, अगदी कॅथलिक असला, एखादा ख्रिश्चन जरी तळ्यामध्ये असला तर तो सुद्धा आपल्या ह्या नात्यातला आहे असं समजून त्याची आज रक्षाबंधनाची सेवा आपल्या इथे व्हावी असा हा संकल्प आज आम्ही पूर्ण करतोय.
Police स्टेशनमध्ये आपण कशासाठी आलोत हे सर्वांना माहीत आहे, कारण हिंदू संस्कृतीप्रमाणे आपल्या बहीण भावाचा अतिशय प्रेमाचा आणि नातेसंबंधाचा असणारा सण आहे. या सणाच्या निमित्त आपलं अहोरात्र संरक्षण करणारे, कुठल्याही सणाची कुठल्याही कार्यक्रमाची तमा न बाळगता आपल्यासाठी उन्हात पावसात उभे राहणारे आपले बांधव या पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी यांना या ठिकाणी आज tala हायस्कूलच्या वतीने रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपण साजरा करणार आहोत. त्या
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.